शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून व शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या विशेष प्रयत्नानं टाकवडेसाठी 23 कोटींचा निधी मंजूर करून घेतला आहे. काही ठिकाणी कामही चालू आहेत. याचा शुभारंभ माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने बसस्थानक, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, इचलकरंजी रस्ता, नदी रस्ता, करवीर देवालय सभागृह, समगोंडा मळा रस्ता, नूतन ग्राम सचिवालय अशा विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी टाकवडेसाठी निधी दिल्याबद्दल टाकवडे ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच निधी आणण्यासाठी माजी सभापती प्रकाशराव पाटील टाकवडेकर यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल त्यांचाही भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आर्मीमध्ये भरती झाल्याबद्दल प्रथमेश विजय चौगुले व टाकवडेचे युवा उद्योजक सुनील पाटील यांची वीरशैव बँक तज्ज्ञ संचालक तर शेतकरी संघ कोल्हापूरच्या तज्ज्ञ संचालकपदी यशवंतराव पाटील टाकवडेकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक VT फोलाने, गाव कामगार तलाठी RS माळी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सूरज तराळ, ग्रामपंचायत सदस्य रोहित पाटील टाकवडेकर, सौ वैशाली काळे, सौ सुजाता पाटील, पोलीस पाटील सारिका कांबळे, लिंगायत समाज अध्यक्ष अप्पासो पाटील, उदय झुटाळ, सौरभ निर्मळ, विक्रम घोरपडे, अनिल पाटील परप्पा, महादेव पाटील, दाऊद मुल्ला, मनोहर निर्मळ, अविराज पाटील, शंकर भोई, अबुबकर बारगीर, राजू पाटील कागले, वीरगोंडा पाटील कागले, भीमगोंडा पाटील, उत्कर्ष नाईक, शकील शेख, राजू शंकर पाटील, मेजर सुनील पाटील, ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे इचलकरंजी प्रमुख आशा बहनजी, तसेच भोलानाथ चौगुले, सचिन गोधडे यांच्यासह असंख्य महिला व ग्रामस्थ तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चिपरी गावचे माजी उपसरपंच बबन यादव यांनी केलं, तर आभार टाकवडे ग्रामपंचायत सदस्य रोहित पाटील टाकवडेकर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी टाकवडेहून सुनील भोसले.